नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली आलेले एकवीसशे क्विंटल किमान दर आहे दहा हजार पाचशे कमाल दर आहे तेरा हजार रुपये सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे पन्नास रुपये या पुढील बाजार समिती आहे नांदेड आवकाली ले बाराशे छत्तीस क्विंटल किमान दर आहे दहा हजार पाचशे कमाल दर आहे बारा हजार आठशे पन्नास सर्वसाधारण दर आहे बारा हजार पंचवीस रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर जिल्हा नांदेड आवकाली आठ क्विंटल किमान दर आहे नऊ हजार नऊशे पाच आहे दहा हजार सहाशे पाच सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे पंचावन्न रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बसमत जिल्हा हिंगोली आवकाली आहे पंधराशे चार क्विंटल किमान दर आहे नऊ हजार नऊशे पंच्याण्णव दर आहे तेरा हजार तीनशे पंचावन्न सर्वसाधारण दर आहे